नमस्कार. महापालिकांच्या मतदानासोबत सर्वात महत्त्वाचं जे अपडेट्स आपल्याकडे आहे ते म्हणजे उर्वरित महाराष्ट्रात झालेल्या जिल्हा परिषदांच्या निवडणुकांमध्ये कशा पद्धतीने मतदान झालेलं आहे आणि तिथे आज निकालामध्ये काय ट्रेंड दिसत आहे हे आपण जाणून घेणार आहोत मधुराकडून. मधुरा, उर्वरित महाराष्ट्रांमध्ये ज्या 25 जिल्हा परिषदा होत्या तर त्याच्यामध्ये सध्या निकाल लागत आहेत आणि तेथे काय परिस्थिती आहे?
म्हणजे आपण जर पाहिलं की महानगरपालिकांमध्ये शिवसेना आणि BJP, मग ती मुंबई असो, पुणे असो, नाशिक असो दे, या महत्त्वाच्या महानगरपालिकांमध्ये शिवसेना आणि BJP ही दोनच नावं सातत्याने पुढे येतात. पण जिल्हा परिषदांमध्ये हे चित्र पूर्णपणे वेगळं आहे. तिकडे राष्ट्रवादी आणि काँग्रेस यांचाच वर्चस्व दिसतोय. तर म्हणजे विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, उत्तर महाराष्ट्र सगळीकडे अधिकतर जागा ह्या राष्ट्रवादीनेच घेतल्या आहेत आणि राष्ट्रवादी खालोखाल काँग्रेस त्या शर्यतीत आहे. तर विदर्भामध्ये अमरावतीमध्ये भाजपच्या ज्या रीता पडोळे होत्या त्यांना बिनविरोध त्या विजयी झालेल्या होत्या. तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये पंढरपूरचे परिचारक गट हा जो एक गट आहे त्यांना जिल्हा परिषदेच्या 17पैकी 12 जागांवरती त्यांनी विजय प्राप्त केलेला आहे. हा परिचारक गट हा काही कारणांमुळे वादग्रस्त पण ठरलेला होता. तर मग कोकणात सुनील तटकरेंना फार मोठा धक्का बसला आहे. श्रीवर्धनच्या बोर्ली विभागातून सायली तोडलेकरांनी त्यांचा पराभव केला आहे. म्हणजे सुनील तटकरेंसाठी हा फारच मोठा धक्का मानला जातो ह्यावेळी तरी. आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक जिल्ह्यातल्या नाशिक जिल्हा व एकलहरे गटात उलटफेर पूर्णपणे पाहायला मिळते. म्हणजे झाले असं की खासदार हेमंत गोडसेंचे जे पुत्र उभे राहिलेले अजिंक्य गोडसे यांचा दारुण पराभव ह्याच्यात झालेला दिसतोय.
नक्कीच जिल्हा परिषदांमध्ये राष्ट्रवादी आणि काँग्रेसची सरशी दिसत आहे, पण त्याच्यासोबतच सर्वात महत्त्वाचा जो उर्वरित ग्रामीण महाराष्ट्रातला पण महापालिकांमध्ये येणारा म्हणजे अकोला, अमरावती असू दे किंवा सोलापूर असू दे, तर तिथे नेमकी काय परिस्थिती आहे प्रतीक्षा?
प्रशांत, असं होतं की भाजपला आशाच होती की आपण सोलापूर, अकोला आणि अमरावती या तिन्ही महानगरपालिकांमध्ये सत्ता काबीज करू आणि त्यांच्या अपेक्षेप्रमाणे त्यांना यशही येताना दिसत आहे. सोलापूरमध्ये कुठेतरी काँग्रेसची, सोलापूर आणि अमरावतीमध्ये काँग्रेसची प्रतिष्ठा पणाला लागली होती. परंतु जर आपण आता पहिल्या जागांचे म्हणजे अमरावतीमधल्या जर पहिल्या फेरीमधले जर तू रिझल्ट पाहिलेस तर तिथे जास्तीत जास्त जागांवर भाजपला आघाडी आहे. अमरावती, सोलापूरमध्येही तेच चित्र दिसून येते आणि आत्ताच सोलापुरांच्या महापौरांना मोठा धक्का बसला आहे. काँग्रेसने पूर्ण प्रतिष्ठा लावून, म्हणजे त्यांच्यासाठी ही लढाई प्रतिष्ठेची होती, पण कुठेतरी काँग्रेस तिथे पुढे होत्या. अकोलामध्ये पण सुरुवातीला असं होतं की अकोलामध्ये शिवसेना आणि भाजप या दोघांची सत्ता होती. तर कुठेतरी असं होतं, पहिल्या सुरुवातीला असं वाटत होतं की भाजप आणि राष्ट्रवादी यांच्यामध्ये ही लढत होईल, परंतु आता पूर्णपणे विजय हा भाजपच्या पारड्यात कुठेतरी तिन्ही महानगरपालिकांचा झुकताना आपल्याला दिसत आहे.
नक्कीच भाजपची सरशी झाली दिसते, परंतु सर्वात महत्त्वाचं जे आपण म्हणू की मुंबई पाठोपाठ उल्हासनगर आणि ठाणे तिथे नेमकी काय परिस्थिती आहे आपण जाणून घेणार आहोत विश्वासकडून. विश्वास, मला सांग की ठाण्यामध्ये नेमकी आता सध्या काय परिस्थिती आहे?
प्रशांत, ठाण्यामध्ये सर्वात मोठी अपडेट जी आहे ती सुभाष भोईर, जे विद्यमान आमदार आहेत कल्याण ग्रामीणचे, त्यांचा मुलगा सुमित भोईर यांचा पराभव झाला आहे. दुसरी अपडेट अशी आहे, माजी महापौर HS Patil यांचा देखील पराभव झाला आहे. शिवसेनेचे खासदार राजन विचारे यांच्या पत्नीचा विजय झाला आहे, पण त्यांच्या पुतण्याचा पराभव झाला आहे. जर एकंदरीत जर बघितलं तर ह्याच्यावरून असं दिसतंय की ठाणेकरांनी घराणेशाहीला थोडं नाकारलं आहे. दुसरं, उल्हासनगरमध्ये शिवसेना आणि BJPमध्ये काटेकी टक्कर चालू आहे. शिवसेनेचे उमेदवार आघाडीवर आहेत सध्या, पण भाजपही आता तो जो गॅप आहे तो कमी होतोय आणि भाजपचे उमेदवार ओमी कलानी यांची पत्नी पंचम कलानी यांचा विजय झाला आहे.
बरं, नक्कीच, म्हणजे ठाण्यामध्ये पण खूप चांगली चुरशीची लढत शिवसेनेमध्ये आणि भाजपमध्ये पाहायला मिळणार आहे. परंतु सर्वात महत्त्वाचा जी महानगरपालिका आहे ती म्हणजे उल्हासनगर, जी कलानींमुळे ही चर्चेत आली होती, गुंडांना तिथे प्रवेश दिला आहे म्हणून चर्चेत आली होती, तर उल्हासनगरमध्ये नेमकी काय परिस्थिती आहे?
उल्हासनगरमध्ये शिवसेना आणि भाजपमध्ये टफ फाईट चालू आहे. सुरुवातीला शिवसेनेने चांगली आघाडी घेतलेली, पण आता जरा तो गॅप कमी झाला आहे. म्हणजे शिवसेना 22 जागांवर आघाडीवर असेल तर भाजप 18 जागांवर आघाडीवर आहे. सो तिथे टफ फाईट चालू आहे. आता बघू काय येते, म्हणजे कल काय येतोय. सिंधी विरुद्ध marathi हा मेन तिकडे कार्ड असेल.
नक्कीच, हे सर्व अपडेट्स आपण जाणून घेत राहणार आहोत. अनेक ठिकाणी भाजपने सरशी केलेली दिसत आहे, तर उर्वरित महाराष्ट्रामध्ये ज्याप्रमाणे मधुराने सांगितलं तिथे राष्ट्रवादी आणि काँग्रेस यांनी बाजी मारायला सुरुवात केलेली आहे. अजून निकाल हाती येत आहेत, अजून काही 50 ते 60 जागांचे निकालही मुंबईतही बाकी आहेत. हे निकाल कसे येतात आणि त्यावरून शेवटच्या टप्प्यामध्ये हे कसं चित्र बदलतं हे बघणं खूपच औत्सुक्याचं ठरणार आहे. सर्व निवडणुकीसंदर्भातील ज्या ताज्या घडामोडी आहेत आणि लाईव्ह अपडेट्स आहेत त्यासाठी लॉग ऑन करा loksatta.com.